संप्लवन म्हणजे सबलिमेशन हे पदार्थांच्या ज्या अवस्थांचा बदल होतो, म्हणजे transformation of the stages of matter. Okay, temperature कमी जास्त केल्यामुळं त्यातला एक वेगळा मुद्दा आहे. नॉर्मली जेव्हा टेम्परेचर दिलं जातं तर स्थायूचं म्हणजे सॉलिडचं रूपांतर द्रवात म्हणजे लिक्विडमध्ये होतं. अजून टेम्परेचर दिलं तर त्याचं म्हणजे उष्णता दिली तर त्याचं रूपांतर गॅस म्हणजे वायूमध्ये होतं. पण काही पदार्थांमध्ये म्हणजे सॉलिड अवस्थेमध्ये असताना स्थायू अवस्थेमध्ये हीट दिली, उष्णता दिली तर त्याचं रूपांतर लिक्विडमध्ये, द्रवामध्ये न होता डायरेक्ट कशामध्ये होतं? गॅसमध्ये होतं. त्यालाच सबलिमेशन म्हणतात. मग याची उदाहरण म्हटलं तर याचं उदाहरण झालं आपला कंफोर, बरोबर, सोबतच आयोडीन, बरोबर, सोबत आपला ड्राय आईस म्हणजे सी ओ टूचा सॉलिड स्टेज, त्याला जर उष्णता दिली तर डायरेक्ट गॅस कार्बन डायऑक्साईड आपल्याला भेटतो. सोबतच अमोनियम क्लोराईड, इव्हन आपण घरामध्ये लटकवतो ना ते एअर फ्रेशनर, ते सुद्धा सबलिमेशन संप्लवनचं उदाहरण आहे आणि आयोगानं वारंवार विचारलं आहे म्हणून ते आपल्या कामाचं आहे.